मित्रांनो, बाफना मोटर्सचा ॲड्रेस सांगायचा झाला तर हा नगर पुणे हायवे. नगर पुणे हायवेला मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता मारुती सुझुकीचं शोरूम आहे. त्या शोरूमच्या थोडंसं एक दोन मिनटं पुढे यायचं, फक्त दोन मिनटं पुढे आले की तुम्हाला डाव्या बाजूला बाफना मोटर्स दिसेल.
बाकी.
मित्रांनो, त्यांचा पत्ता जो आहे तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे मी, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला जे ते कमर्शियल गाड्या दिसून जातील. महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, पहिली गाडी पाहू शकता, एकदम बजेटमध्ये ज्यांना दोस्त पाहिजे तर त्यांच्यासाठी मित्रांनो गाडी स्टॉकमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही कंडिशन, एम एच बेचाळीसचं पासिंग राहील. बारामतीची जी ती गाडी आहे, बिस्किट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे. बॉडी जर पाहिली तर मित्रांनो अशी फुल पॅक बॉडी असणार आहे, म्हणजे तुम्ही एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे जी ती गाडी लावून जे ते महिन्याला चांगला जो मंथली बेसवर इन्कम कमवू शकता. बाकी गाडीची आतून कंडिशन पाहून घ्या, फक्त सीट कव्हर जे ते फाटलेले, सीट कव्हर दोन्ही नवीन टाकले की गाडीची कंडिशन जे ते एक नंबर होऊन जाईल. बाकी एकदम बजेटमध्ये मित्रांनो दोस्त आहे हा, कंडिशन मस्त आहे. बाकी डिटेल सांगायची झाली मित्रांनो, अशोक लेलँडचा दोस्त राहील, एम एच बेचाळीस बारामतीची गाडी राहील, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. चार लाख साठ हजार रुपये आम्ही डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्यांना सांगितलं तुम्ही सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहून आलाय, आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला बाफना मोटर्सवर नक्कीच जो तो शेट तुम्हाला डिस्काउंट देणार. बाकी मित्रांनो सर्व गाड्या आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर करणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर एकदम क्लिअर राहतील, सर्व गाड्यांचे पेपर फ्रेश राहतील.
त्याचबरोबर मित्रांनो लोनबद्दल बोलायचं झालं तर लोन तुम्हाला मित्रांनो नव्वद टक्क्यापर्यंत करून देईन. ज्यांच्या नावावर टी आर लायसन आहे त्यांना नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही लोन इझी करून देऊ मित्रांनो. आणि एक जवळपास जर टी आर लायसन नसेल तर सत्तर पंच्याहत्तर टक्के लोन नक्की होईल मित्रांनो. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण जो तो पत्ता सांगितलेला आहे मी, तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला लवकरात लवकर भेट द्या. आता ज्यांना एकदम बेस्ट शोरूम कंडिशनमध्ये जर दोस्त पाहिजे असेल तर आहे आपल्याकडे तो पण एम एच बेचाळीसचाच असणार आहे आपण बारामतीचा. कंडिशन हे जे पाहून घ्या, एक नंबर आहे, बिस्किट कलरमध्ये. बॉडी पाहिली तो ओपन राहील, पुढं पाळणा वगैरे पाहू शकता तुम्ही. आतून कंडिशन पाहून घ्या, अजून पन्नी पण उतरलेली नाही मित्रांनो, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. आणखी वाचतोय. तर मित्रांनो मी तुम्हाला ह्या दोस्तची डिटेल काय ती सांगतो. अशोक लेलँडचा दोस्त आहे, एम एच बेचाळीसचं पासिंग राहील मित्रांनो बारामतीचं. आणि फक्त मित्रांनो नऊ महिने जुनी गाडी आहे. सात लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल निगोशिएबल राहील. नव्वद टक्क्यापर्यंत लोन करून देऊ गाडीवर, सर्व पेपर फ्रेश राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर तुम्ही बाफना मोटर्सला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. अजून एक मित्रांनो दोस्त आहे त्यांच्याकडे एम एस सोळाचं पासिंग राहील. एम एस सोळा अहमदनगरची गाडी आहे, त्याची पण कंडिशन पाहून घ्या, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे. ओपन बॉडी राहील मित्रांनो. आतून कंडिशन जर पाहिली तर चांगली कंडिशन आहे या गाडीची पण. बाकी मित्रांनो या दोस्तची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. सहा लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एम एस सोळाचं पासिंग राहील अहमदनगरचं. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सवर या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता तुम्ही, Tata Ace H T model असणार आहे, एच टी प्लस लेटेस्ट गाडी मित्रांनो. एम एच बेचाळीस बारामतीचं जे ते पासिंग राहील. गाडीची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो, बॉडी पाहू शकता तुम्ही. अशापैकी वरती पाळणा वगैरे राहणार आहे गाडीला. आतून कंडिशन पण पाहू शकता गाडीची, एक नंबर कंडिशन मध्ये जी ती गाडी आहे मित्रांनो. बाकी मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो ही जी एच टी प्लस असणार आहे, फक्त तेरा महिने जुनी गाडी आहे. एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. पाच लाख पन्नास हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. एक नव्वद टक्के आपण जे ते लोन करून देऊ तुम्हाला. पुढची पण मित्रांनो एच टी प्लस राहील, एम एच सोळाची गाडी, अहमदनगरचं पासिंग राहील. तिची पण मी तुम्हाला कंडिशन दाखवतो. साईड प्रोफाईल बॉडी वगैरे पाहू शकता, चांगला असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे, पाळणा वगैरे आहे वरती. त्याची पण कंडिशन आतून पाहिली तर एक नंबर आहे मित्रांनो. बघू शकता इथं पण एक टेप आहे, साऊंड आहे, मस्तपैकी गाणे वगैरे ऐकू शकता तुम्ही.
तर मित्रांनो ही जी एस टी प्लस आहे, ही पण चौदा महिने जुनी असणार आहे, दोन हजार तेवीसची गाडी. हिची पण किंमत आम्ही पाच लाख पन्नास हजार रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पेपर सर्व फ्रेश राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही बाफना मोटर्सवर या. बाकी आपण त्याच कॅटेगरीमध्ये मी तुम्हाला गोल्ड प्लस दाखवतो. डिझेल गाडी, कंडिशन एक नंबर आहे. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील गाडीचं. महत्त्वाचं म्हणजे सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या, आतून कंडिशन बी जे ते पाहून घ्या गाडीची. तर मित्रांनो ही जी गोल्ड प्लस आहे फक्त दीड वर्ष जुनी गाडी राहील आणि सहा हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे फक्त. डिझेल गाडी, रनिंग खूप कमी, खूप जे ते कमी झालेलं आहे मित्रांनो गाडीचं. आणि किंमत जर पाहिली तर सव्वा पाच लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सवर या. कमी का चाललेली गाडी मित्रांनो, त्यामुळे अशी गाडी कमर्शियल गाडी कमी चाललेली सहसासहजी सहजासहजी जे ते उपलब्ध होत नाही, तर आपल्याकडे आहे. पुढची बघू शकता ही गोल्ड आहे मित्रांनो, Tata Ace gold, M H बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. या गाडीचं आणि या गाडीचं कॅबिन सेम असतं, त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार नाही. एकदा कंडिशन पाहून घ्या, पाळणा वगैरे ओपन बॉडी राहील, मस्त असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला डायरेक्ट हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो ही जी गाडी आहे बी एस फोर मॉडेल राहणार आहे. बी एस फोर मॉडेलला माहीत असतं तुम्हाला, काय ब्ल्यू वगैरे युरिया तसलं काय टाकायची गरज नाही, फक्त डिझेलवर जी रॉ गाडी चालते, सेन्सर वगैरे पण नसतात गाडीला. त्यामुळं बरेच कस्टमर असे असतात ज्यांना बी एस फोर जे ते मॉडेल पाहिजे असतं, तर बी एस फोर मॉडेल पण आहे आपल्याकडे टाटा एस गोल्डमध्ये. एम एच बाराचं पासिंग राहील, दोन हजार वीसचं मॉडेल आहे मित्रांनो. तीन लाख पंच्याऐंशी हजार डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, लोन पण जे ते करून देऊ तुम्हाला. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड प्लस आहे, एम एच सोळाची गाडी राहणार आहे, अहमदनगर पासिंग. गाडीची कंडिशन दाखवतो तुम्हाला. बॉडी वगैरे काय बनवलेली नाही मित्रांनो, हौदा आहे फक्त. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही बॉडी बनवू शकता, ओपन म्हणा, पॅक क्लोज म्हणा. बाकी आतून कंडिशन बी जी ती पाहून घ्या गाडीची. टेप बी आहे, गाणे ऐकायला साऊंड बी आहेत, बघून घ्या तुम्ही खाली. असं नाही मित्रांनो की गाडी आली सेकंड हँड विकायला त्यामुळे गाडीतले टेप काढले, परत साऊंड काढले, तसं काही नाही मित्रांनो. सगळ्या सकट तुम्हाला जी गाडी आहे व्हिडिओमध्ये जशी दाखवतो तशी जी ती उपलब्ध राहील बाफना मोटर्सवर. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, पाच लाख रुपये डिमांड करतोय, याचे पण पैसे नक्की तुटतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या.
तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, महिंद्राची सुप्रो राहील. या गाडीला पण बरीच डिमांड असते. सुप्रो दाखवा, सुप्रो दाखवा अशी कमेंट असतात मला. एम एच बाराचं पासिंग राहील, आपल्या सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. कंडिशन मस्त आहे गाडीची मित्रांनो. पाळणा वगैरे पाहू शकता, बॉडी ओपन बॉडी, पाळणा परत ताडपत्रीने कव्हर केली राहील गाडी. आतून कंडिशन बी पाहून घ्या गाडीची, मस्त अशी कंडिशन आहे. ड्रायव्हर धरून तीन जण आरामशीर बसतात या गाडीमध्ये. मित्रांनो डिटेल सांगायची झाली, दोन हजार तेवीसची गाडी आहे, साडेपाच लाख रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल हिचे पण पैसे निगोशिएबल राहतील. अजून एक मित्रांनो तुम्ही बघू शकता सुप्रो, ही पण चांगल्या कंडिशनमध्ये राहील. हिचं पण कॅबिन सेम असंच आहे मित्रांनो जसं या गाडीचं आहे, त्यामुळे कॅबिन दाखवत नाही मी, डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. एम एच बेचाळीसचं पासिंग राहील, बारामतीची गाडी आहे मित्रांनो. आणि बॉडी जर पाहिली तर बघू शकता तुम्ही, फुल पॅक अशी बॉडी आहे. एखाद्या काय म्हणतात त्याला कुरिअर कंपनीला वगैरे लावू शकता किंवा एखाद्या कंपनीला लावून त्यांचं किराणा वगैरे डिलिव्हर करायचं, असे बरेच जे ते मित्रांनो कंपनी आहेत त्यांना अशा फुल पॅक गाड्या पाहिजे असतात, तर तशा गाडी घेऊन तुम्ही कंपनीला लावून महिन्याला जे ते चांगले इन्कम कमवू शकता. हे पण मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे, पाच लाख पन्नास हजार हिचे पण आम्ही डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या, लोन मारून देऊ नव्वद टक्क्यापर्यंत. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या मित्रांनो बाफना मोटर्सवर अवेलेबल आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन सुप्रा, चार टाटा एस गोल्ड, दोन एच टी प्लस आणि तीन दोस्त दाखवले आहेत, अशोक लेलँड दोस्त. तर दाखवलेल्या गाड्यांपैकी तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तर क्षणाचाही विलंब न करता लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. दहा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व गाड्यांचे पेपर फ्रेश राहतील. नव्वद टक्क्यापर्यंत लोन फायनान्स करून देऊ आम्ही. बाकी मित्रांनो राहिलेल्या गाड्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.